खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक रिपीट सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे.
डोक्यावरचे केस अचानकपणे गळून टक्कल होत असल्याचा प्रकार बुलढाण्यात घडतोय. यामुळे या व्हायरसमुळे नागरिक भयभीत झाले असून नेमकं केस गळण्याचं कारण काय याचं उत्तर आता नागरिक शोधतायत. मात्र या अनोख्या प्रकारच्या व्हायरसमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बुलढाण्यातील शेगाव तालुक्यात असणाऱ्या बोंडगाव, करदगा, हिंगाणा यांच्यासह काही गावांमध्ये अचानक या व्हायरसचा प्रादुर्भाव झाल्यानं अनेक नागरिक यामुळे त्रस्त झाले आहेत.
दोन तीन दिवसातच गळणाऱ्या केसांमुळे टक्कल पडत असल्यानं नागरिकांसह वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स देखील आश्चर्यचकित झालेत. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Buldhana.
Khandesh माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक रिपीट सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे.
नंदाळ्यातील शेततळ्यामध्ये अजगर रेस्क्यूचा चांगलाच थरार रंगला होता. अखेर इंडियन रॉक पॅन्थर जातीचा दहा फुटांचा अजगर पकडण्यात सर्पमित्रांना यश आलंय. सर्पमित्रांनी या अजगराला पकडत सुरक्षितरित्या नैसर्गिक अधिवासात सोडलं आहे. अजगराला रेस्क्यू केल्यानं शेतमालकासह ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. धुळे शहर परिसरात असलेल्या नंदाळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतात दहा फुटाचा अजगर आढळल्याची माहिती सर्पमित्र चंद्रभान गोसावी, स्वप्नील जाधव, हर्षवर्धन राजपूत यांना भ्रमणध्वनीद्वारे मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे क्षणाचाही विलंब न करता सर्पमित्र तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी शेतातील दहा फुटाच्या अजगराला रेस्क्यू करण्यात आलं. पुढे सुरक्षित लळींगच्या नैसर्गिक अधिवासात या अजगराला सोडून देण्यात आलंय. दरम्यान धुळे परिसरात सर्प आढळून आल्यास चौऱ्याण्णव बावीस अठ्ठ्याहत्तर एकोणसत्तर चाळीस किंवा ऐंशी सत्याऐंशी शून्य तीन बावन्न एक्केचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावं असं आवाहन या सर्पमित्रांकडून करण्यात आलंय.
नमस्कार, मी सर्पमित्र स्वप्नील जाधव. काल आम्हाला दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी नंदाळे शिवार मुकटी गावाच्या जवळ एक जैन यांच्या शेतात साप निघाल्याचं कॉल आला. आम्ही तिथे जाऊन साप बघितला असता अजगर या जातीचा सर्प तो होता. त्याला आम्हाला पकडण्यात खूप मोठे शर्यतीचे प्रयत्न करावे लागले. त्यानंतर त्याला आम्ही व्यवस्थित पकडून वन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली लळिंग या कुरणात त्याला निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले. यामुळे मी सर्पमित्र म्हणून आवाहन करतो की माझे सहकारी मित्र स्वप्ने चंद्रभान गोसावी, हर्षवर्धन राजपूत यांच्या सहकार्यामुळे त्याला पकडण्यात आम्हाला यश आले आणि यापुढेही कुठेही धुळ्यात वन्यजीव प्राणी किंवा सर्प निघाल्यास आम्हाला संपर्क साधावा.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस.
एकनाथ दौलत माळी, संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी, संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील, संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल, संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक, रिपीट, सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे, असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे.
जय मल्हार मदत ग्रुप यांची विशेष मेहनत आणि लोकवर्गणीतून साकारण्यात आलेल्या तिखी गावच्या कमानीचं लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. गेल्या वर्षभरापासून जय मल्हार मदत ग्रुपचे पदाधिकारी या कमानीच्या कामासाठी सातत्यानं झटत होते. अखेर त्यांच्या प्रयत्नाला यश आलं असून लोकवर्गणीतून तिखी गाव कमानीचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी उपस्थित मान्यवरांनी जय मल्हार मदत ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांच्या कामाचं कौतुकही केलं.
अभिवाचन मी आमदार रामदादा यांच्या वतीने देतो. या ठिकाणी मला बोलवलं, आदरातिथ्य केला, सत्कार केला, आयोजकांचं म-, आयोजकांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि या तिखीचा कायाकल्प कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही याच्या पुढच्या काळामध्ये. ही सर्व जबाबदारी ही आपल्या भारतीय जनता पार्टीची असेल. या ठिकाणी सगळे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आलेले आहेत, त्याचप्रमाणे सगळे सन्माननीय व्यासपीठ, सरपंच, त्यांचे सर्व सहकारी बंधूंनो, आणि आपण विकासाच्या कामाला जे रामदादाला आपण निवडून दिलं, भरघोस मतांनी आपण मतदान केलं, मनापासून मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि रामदादांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. आणि मला पुढील कार्यक्रम असल्यामुळे जायचं असल्यामुळे आपल्या सगळ्यांचे सत्कार करा आपण, कारण शेवटी ग्रामीण भागातला जो कार्यकर्ता असतो त्याचा सत्कार केला पाहिजे, त्याचं यथोचित त्याचं स्वागत केलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं या सगळ्या ज्या पुढील जे कामं आपण सुचवाल ते सगळे कामं करायची जबाबदारी आमची असेल, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि
अतिशय सुंदर असं अ, प्रवेशद्वाराचं त्यांच्या सर्व ग्रुपने या ठिकाणी स्वयंवर्गणीतून जे उद्घाटन या ठिकाणी आज आमच्याकडून करून घेतलं. मी सर्वप्रथम जे जय मल्हार मदत ग्रुपला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. समाजापुढे एक नवीन असा आदर्श त्यांनी या अ, गाव दरवाजाच्या रूपाने हा घालून दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी असंच त्यांचं जे काम आज सुरू आहे, त्यांचे इथे आल्यानंतर जी माहिती मिळाली की ते नेहमी गरजू लोकांना रक्तदान करत असतात. ज्या महिलांना महिलांना बाळंतिणीसाठी म्हणून ज्यांच्याकडे पैसे नसतात अशा महिलांसाठी देखील ते हजार रुपये हे स्वयंवर्गणीतून देतात, ज्यांच्याकडून त्यांना पोषण आहार घेता यावं, त्यांचं रक्ताचं प्रमाण शरीरातलं वाढावं म्हणून. असेच त्यांच्या माध्यमातून समाजोपयोगी कामं व्हायला पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या या प्रयत्नातून तिखी या गावाचा अ, मोठं पर्यटन क्षेत्र म्हणून आणि एक तीर्थक्षेत्र म्हणून विकास व्हावा अशा मी त्या त्या ग्रुपला सदिच्छा देतो, धन्यवाद देतो. जय हिंद.
याप्रसंगी भाजप नेते मनोहर भदाणे, देवेंद्र पाटील, रानमळ्याचे सरपंच प्रवीण पवार, भरत जाधव, जय मल्हार मदत ग्रुपचे संस्थापक राहुल गावडे, अध्यक्ष बलवंत पिंपळसे, सुभाष बेलदार, रावसाहेब बेलदार, धोंडी गौरी, पिनू पाटील, बटू बेलदार, अनु बेलदार, कैलास बेलदार, दिनेश पिंपळसे, नितीन पाटील, संदीप जोशी, गणेश गौरी यांच्यासह जय मल्हार मदत ग्रुपचे पदाधिकारी, तिखी ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी, संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी, संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील, संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा.
श्री कैलास बागुल, संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक, रिपीट, सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे, असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे.
पोलीस, महाराष्ट्र शासन यांच्यासह विविध पदांचा उपयोग करणाऱ्या नंबर प्लेट आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या फॅन्सी नंबर प्लेट धारकांवर शहर वाहतूक शाखेनं कारवाईचा बडगा उगारत नंबर प्लेट जप्त करत या सर्व वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. शहरातील विविध भागात करण्यात आलेल्या कारवाईमध्ये पस्तीस वाहनधारकांना दंड करण्यात आलाय. त्या सर्व वाहनधारकांना समज वाहतूक नियमांचं पालन करण्याच्या सूचना शहर वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी दिल्या आहेत.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Gote, शहर वाहतूक शाखा धुळे. आपण अ, शहरात फिरत असताना बघत असतो की वाहनधारक वेगवेगळ्या प्रकारे वाहतुकीचे जे नियम आहेत त्यांचे उल्लंघन करत असतात. त्यातलाच एक प्रकार आहे की फॅन्सी नंबर प्लेट आणि त्यासोबतच आपले जे पद आहे त्याचं नामांकन त्या नंबर प्लेटवर केलेलं असतं. त्या ठिकाणी नंबर टाकण्याऐवजी, गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर टाकण्याऐवजी तिथे पोलीस, पत्रकार, वकील अशा प्रकारचे त्यांनी मराठी किंवा इंग्रजी भाषेत अ, शब्द टाकलेले असतात. तर यावर कुठेतरी अ, खूप बसावा यासाठी पोलीस माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशाने आम्ही सदरच्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी मोहीम हातात घेतली आहे. आज सकाळी कालिका माता चौक या ठिकाणी आम्ही जवळजवळ अठ्ठावीस ते तीस अशा वाहनधारकांवर केसेस केलेल्या आहेत. यामध्ये आम्ही त्यांना फॅन्सी नंबर प्लेट या हेडखाली हजार रुपये दंड आकारलेला आहे. तसेच त्यांच्या जे नंबर प्लेट आहेत त्या काढून आम्ही जप्त देखील केलेल्या आहेत. ही मोहीम यापुढे देखील अशाच प्रकारे चालू राहणार आहे आणि या अनुषंगाने मी सर्व वाहनधारकांना आवाहन करतो की आपला रजिस्ट्रेशन नंबर जो असेल गाडीचा तोच त्या ठिकाणी नंबर प्लेटवर आपण टाकावा. इतर कोणतेही अक्षर किंवा आपलं पदनाम याचा उल्लेख तिथे करू नये, यामुळे पोलिसांना सहकार्य करावे.
यावेळी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते, police Naik Vinayak Saundane, head constable Bhagwat Patil, head constable Bhushan Shetty, Toshif Shaikh, police constable Vilas Malche, Nitin Ugare, Prasanna Patil यांच्यासह वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी, संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी, संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील, संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल, संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक, रिपीट, सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे.
गावठी पिस्तलचा धाक दाखवून घरफोड्या करणाऱ्या गुजरातच्या अट्टल घरफोड्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्याच्याकडून तीन गुन्हे उघडकीस आणत दोन लाख बेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्त करत आरोपीला गजाआड करण्यात आले. दरम्यान त्याची अंगझडती घेतली असता एक गावठी कट्टा आणि एक काडतूस मिळून आले. ताब्यात घेतलेला अट्टल घरफोडी करून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. संबंधित सराईत गुन्हेगाराविरोधात धुळे, नाशिक, नंदुरबार, गुजरात अशा विविध ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. रमेश शिवा वसावा, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार गव्हाण, तालुका उच्छल, तापी, गुजरात असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानं साक्री तालुक्यातील तीनही घरफोड्यांची कबुली दिली आहे.
जय हिंद. पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे अठ्ठावीस डिसेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर असा माल एकूण दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल चोरून नेलेला होता. त्याचा पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी किरण बर्गे आणि स्थानिक गुन्हे शाखा असा समांतर तपास सुरू असताना एक गोपनीय माहिती मिळाली. रमेश शिवा वसावा, राहणार गव्हा, तालुका उच्छल, जिल्हा तापी, गुजरात राज्यातला हा आरोपी, त्याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पिंपळनेर पोलीस स्टेशनचे व स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे संयुक्त पथक तयार करून त्याचा शोध घेण्याकामी रवाना केले. त्याला ओटाबारी परिसरातून ताब्यात घेतले व त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने वरील गुन्ह्यामध्ये चोरलेला मुद्देमाल हा त्याने कुठे ठेवला आहे तो कबूल करून तो काढून दिला. अजून सखोल तपास केले असता त्याने अजून एक गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्यामध्ये त्याने सत्तर सोयाबीनच्या गोण्या ह्या चोरून नेल्या होत्या. तोही गुन्हा पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे दाखल होता. अशा प्रकारे सदर आरोपीकडून तीन गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. सदर आरोपी व त्याची टीम हे गावठी कट्ट्याचा वापर करून अशा प्रकारच्या धाडसी चोऱ्या करत होते. त्याचे इतर साथीदार यांचा शोध घेऊन त्यांनाही गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि पिंपळनेरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या नेतृत्वात पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी, संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी, संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील, संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल, संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक रिपीट सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे.
धुळे शहरातल्या विविध भागात असणाऱ्या अतिक्रमण हटवण्यासाठी सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान रस्त्यावरील अतिक्रमण हटवल्यानं रस्त्यानं देखील मोकळा श्वास घेतलाय. शहराच्या विकासासाठी अतिक्रमण हटवणं गरजेचं आहे. मात्र ही अतिक्रमणाची मोहीम गोरगरिबांसाठीच का? धनदांडग्यांच्या अतिक्रमणावर हातोडा मनपा केव्हा टाकणार? धनदांडग्यांचं अतिक्रमण काढण्याची हिंमत मनपा प्रशासन करेल का? असा सवाल यावेळी सर्वसामान्य जनतेमधून व्यक्त केला जातोय. शहरातील अग्रवाल नगरमध्ये असणाऱ्या एका नामांकित हॉस्पिटलसह विविध भागात धनदांडगे यांनी अतिक्रमण केलंय. मात्र मनपा प्रशासनाला केवळ अतिक्रमण काढण्याची मोहीम गोरगरिबांवरच काढण्याची वेळ येते का? हा देखील महत्त्वपूर्ण सवाल जनतेमधून उपस्थित केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा. मेळाव्याचे ठिकाण छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर, कला मंदिर, पारोळा रोड, धुळे. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. संपर्क कार्यालय G T P stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे. संपर्क क्रमांक प्राचार्य बी बी महाजन, संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट एकोणतीस पंचेचाळीस. प्राचार्य एस टी चौधरी ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद ब्याण्णव आठशे तेहतीस. प्राचार्य बी एस जाधव चौऱ्याण्णव दोनशे सत्तावीस एक्क्याण्णव दोनशे पस्तीस. एकनाथ दौलत माळी, संपर्क क्रमांक नव्वद दोनशे एकवीस चौऱ्याण्णव पाचशे पन्नास. ज्ञानेश्वर तुकाराम माळी, संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ ब्याण्णव चारशे अकरा. सुमित चौधरी, संपर्क क्रमांक शहाण्णव झिरो सत्तेचाळीस त्र्याहत्तर सातशे एकोणऐंशी. कैलास पंडित पाटील, संपर्क क्रमांक नव्वद नऊशे बासष्ट झिरो चार एकशे सोळा. डॉक्टर सनील वाघ, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव आठशे तेरा चौऱ्याण्णव दोनशे सतरा. श्री कैलास बागुल, संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न आठशे सव्वीस. पुनश्च एकदा सर्व वधूवर पालक, रिपीट, सर्व वधूवर पालकांनी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधून आपल्या वधू आणि वरांचा फॉर्म भरून घ्यावे, असं आवाहन खानदेश माळी महासंघ धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे.